नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आयुक्त मॅडम परदेश दौऱ्यातून आपण काय शिकलात? डॉ.आडके यांचा सोलापूरकरांच्या वतीनं सवाल. सोलापुरात जागोजागी 24 तास रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत. सार्वजनिक मुताऱ्यांचा वापर न करता सरेआम रस्त्यांवर लघुशंका करणारे व पदपथांवर शौचास बसलेली मुलं ही हागणदारी मुक्त, स्मार्ट व स्वच्छ सोलापूरचे भूषण ठरत आहे. अशा भूषणास जबाबदार असलेल्या घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख उपायुक्त मच्छिंद्र घोलप व NC Birajdar व सर्व संबंधितांवर कारवाई करण्यासाठी 30 जुलै रोजी आयुक्तांना तक्रार देऊन सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई झालेली आज दिसत नाही. त्याउलट त्यांच्यातील काहींची आयुक्तांना नुकताच सत्कार केलेला आहे. त्यामुळे आयुक्त मॅडम, आपण परदेश दौऱ्यातून काय शिकलात हे आता विचारण्याची वेळ सोलापूरकरांवर आलेली आहे.